Bihar च्या राजकारणातील ड्रामा, Tejashwi Yadav मुख्यमंत्री पदासाठी निश्चित, Congress चा पूर्ण पाठिंबा. Bihar च्या राजकीय रिंगणात आज एका मोठ्या घडामोडीने सर्वांचे डोळे उघडले गेले आहेत. गेल्या काही दिवसात इंडिया आघाडीतील मित्र पक्षांमध्ये सीएम उमेदवार आणि जागा वाटपावरून झालेला वाद संपला आहे. Tejashwi Prasad Yadav हे आता Mahagathbandhan चे एकमेव मुख्यमंत्री चेहरा म्हणून घोषित होणार आहेत आणि Congress नेही त्यांना पूर्ण पाठिंबा दिला आहे. हे कसे शक्य झाले? गेल्या आठवड्यातील तणाव काय होता आणि आता Bihar च्या निवडणुकीत काय घडणार? आजच्या या विशेष बातमीत आम्ही सविस्तर सांगणार आहोत. चला सुरुवात करूया या राजकीय थ्रिलरच्या कथेची आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Bihar च्या राजकीय वाडी ही नेहमीच आगीप्रमाणे गरम असते. दोन हजार पंचवीसच्या विधानसभा निवडणुकीकडे वाटचाल करताना Mahagathbandhan म्हणजेच R J D, Congress, C P I M L यांसारख्या पक्षांची एकजूट याला मोठा धक्का बसला होता. गेल्या दोन तीन आठवड्यात जागा वाटपावरून आणि मुख्यमंत्री पदाच्या उमेदवारावरून वाद सुरू झाले. Tejashwi Yadav जे RJDचे तरुण नेते आणि माजी उपमुख्यमंत्री आहेत, ते स्वतःला सीएम चेहरा म्हणून पुढे करत होते, पण Congress मात्र मागे हटत होती. का? कारण तेजस्वींनी राष्ट्रीय पातळीवर राहुल गांधींना पंतप्रधान पदासाठी पाठिंबा दिला होता, पण Congress Bihar आत त्याचप्रमाणे तेजस्वींना समर्थन देण्यास तयार नव्हती. हा वाद फेब्रुवारी महिन्यात सुरू झाला, जेव्हा Mahagathbandhan मधील पक्षांनी एकामेकांच्या जागांवर फ्रेंडली फाईट्स म्हणजे मैत्रीपूर्ण लढाई जाहीर केल्या. एकूण दोनशे त्रेचाळीस जागांपैकी पाच ते दहा जागांवर असा वाद झाला, ज्यामुळे आघाडीची एकजूट धोक्यात आली. Congress चे बिहार प्रभारी कृष्णा अल्लावरू यांच्यावर ही जबाबदारी टाकली गेली, कारण त्यांच्या वाटाघाटीमुळे गोंधळ झाला होता. तेजस्वींनी मात्र हे सर्व नाकारले आणि म्हणाले, Mahagathbandhan मध्ये कोणताही वाद नाही. दोनशे त्रेचाळीस जागांच्या आघाडीत पाच ते दहा जागांवर मतभेद हे सामान्य आहे. Congress चे ज्येष्ठ नेते Ashok Gehlot यांनीही म्हटले, असे फ्रेंडली फाईट सामान्य आहेत, पण आम्ही ते कमी करू. या पार्श्वभूमीवर भाजपनेही मजा काढली. त्याने Mahagathbandhan च्या पत्रकार परिषदेच्या पोस्टवर फक्त तेजस्वींचे फोटो असल्याचे टोमणे मारले आणि म्हणाले, राहुल गांधी कुठे गेले, आता फक्त तेजस्वीच दिसत आहेत. हे सर्व घडामोडी Bihar च्या सध्या चालू असलेल्या राजकीय उफाळ्याचे वर्णन करतात. दोन हजार वीसच्या निवडणुकीत Mahagathbandhan ला अपयश आले होते आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये ते पुन्हा सत्तेसाठी लढत आहेत. Nitish Kumar आंच्या एनडीए सरकार विरुद्ध तेजस्वींची चलो बिहार बदल बिहार ही मोहीम जोर धरत आहे, पण आवाज संपला नाही तर आघाडी विखुरली जाण्याची भीती येते. आता येतो मुख्य मुद्द्यावर, हा वाद कसा सोडवला गेला? तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पाटण्यात Lalu Prasad Yadav आणि तेजस्वींच्या निवासस्थानी एक महत्वाची बैठक झाली.
Congress कडून Ashok Gehlot आणि कृष्णा अल्लावरू हे RJD नेत्यांशी बोलत होते. या बैठकीत सीएम उमेदवार आणि जागा वाटपाचे मुद्दे मांडले गेले. परिणामी Congress ने आपली मागणी मागे घेतली आणि तेजस्वींच्या नेतृत्वाखाली लढण्यास सहमती दर्शवली. RJDच्या सूत्रांनी सांगितले की सर्व मित्र पक्षांनी तेजस्वींना एकमेव सीएम चेहरा म्हणून मान्य केले आहे. सीपीआय एम एल चे जनरल सेक्रेटरी दीपंकर भट्टाचार्य म्हणाले, बिहारचे लोक जाणतात की इंडिया आघाडीला बहुमत मिळाले तर तेजस्वीच मुख्यमंत्री होतील, यात कोणताही संभ्रम नाही. तेजस्वींनीही स्पष्टपणे सांगितले, आघाडीमध्ये कोणताही वाद नाही. गुरुवारची पत्रकार परिषदेत सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. तेवीस ऑक्टोबरला पाटण्यातील हॉटेल मोर्यावर संयुक्त पत्रकार परिषद होणार आहे. तिथे जागा वाटपाची सूत्रे जाहीर होतील आणि तेजस्वींना अधिकृतपणे सीएम उमेदवार म्हणून घोषित केले जाईल. ही घोषणा Mahagathbandhan साठी मोठी विजय आहे, कारण आधी Congress कडून आरक्षण किंवा संकोच होता, आता ते पूर्णपणे बाजूला झाले आहे. ही बैठक लालू आणि गहलोत यांच्या जुन्या मैत्रीमुळे शक्य झाली, ज्याने राजकीय समीकरणे जुळवली. मित्रांनो, ही एकजूट बिहारच्या निवडणुकीला नवे वळण देईल का? एनडीए म्हणजेच Nitish Kumar, भाजप, जेडीयू विरुद्ध Mahagathbandhan ची लढत तीव्र होईल. जागा वाटपात RJDला शंभरहून अधिक जागा मिळण्याची शक्यता आहे. Congress ला चाळीस ते पन्नास, पण फ्रेंडली फाईट्स कमी झाल्याने आघाडी मजबूत होईल. भाजप मात्र म्हणते की ही घोषणा फक्त ड्रामा आहे आणि मतदारांना फसवणूक आहे. तरीही तेजस्वींच्या नेतृत्वाने बिहारच्या युवक आणि अल्पसंख्याक मतदारांना आकर्षित केले आहे. पुढील महिन्यात होणाऱ्या निवडणुकीत हा निर्णय निर्णायक ठरेल. मित्रांनो, बिहारच्या राजकारणाने पुन्हा एकदा सिद्ध केले की वाद संपले की विजयाची शक्यता वाढते. Tejashwi Yadav च्या नेतृत्वाखाली Mahagathbandhan आता चलो बिहार बदल बिहारच्या घोषणेवर पुढे जाईल. ही बातमी तुम्हाला कशी वाटली, तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंसाठी bolmhच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.